संपूर्ण जगाला हादरवून टाकणारी अहमदाबाद विमान अपघाताची घटना काल घडली असून या घटनेनंतर सर्व राजकीय स्तरांमधून शोक व्यक्त केला गेला. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या अपघातानंतर दुःख व्यक्त केले आहे.
हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे. एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ही अतिशय दुर्दैवी आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ही अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे. मी त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना श्रद्धांजली देत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात आज गडचिरोली जिल्ह्यात शेतकरी न्याय यात्रा काढण्यात आली. या यात्रेची सुरुवात इंदिरा गांधी चौक गडचिरोली येथून झाली असून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा नेण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी त्यांना न्याय मिळावा यासाठी ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. या यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांची दखल शासनाने घ्यावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
शेतकरी या जिल्ह्यातील भूमिपुत्र, बेरोजगार आणि एकूणच ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या 8-10 विषयाला घेऊन आम्ही आज काँग्रेसतर्फे मोर्चा आणि पदयात्रा काढली गेली. यामध्ये मुख्यत्वे करून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय होता. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची घोषणा केली गेली. जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध सांगितलं, छाती फाटेपर्यंत आणि गळा कोरडापर्यंत ओरडलेत आम्ही कर्जमुक्ती देतो म्हणून. मग सरकार का घुमजाव केला आहे? बोनस नाही 8 महिन्यापासून धानाचा बोनस जाहीर केला, पण अजूनही 8-9 महिने झालेत बोनस मिळत नाही, कर्जमाफीचा पत्ता नाही. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्ज मिळत नाही मागची थकबाकी म्हणून, त्यांनी शेती कशी करायची? आणि अजूनही रब्बी पिकांचं जे नुकसान झालं अवेळी पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे, त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना किंवा भाजीपाला शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा सर्वे होऊन प्रस्तावसुद्धा सरकारकडे गेला नाही. एवढं निर्दयी सरकार कसं असू शकतं? ही आमची भूमिका आणि त्यासाठी या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
उद्योगमंत्री उदय सामंत नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झाले असून त्यांच्या उपस्थितीत सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर उद्योग आणि उद्योग विभागाच्या निगडीत विषयांवर महत्त्वाची बैठक पार पडणार. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यासह प्रमुख अधिकारी देखील उपस्थित झाले आहेत. महाराष्ट्रातलं सरकार हे जनतेच्या मनातलं आणि मतातलंही नाही. निवडणूक आयोगाच्या हेराफेरीमुळेच महाराष्ट्रातल्या जनतेच्या मतांचे कॅल्क्युलेशन करून त्यांच्या मतांवर डल्ला मारण्याचं काम निवडणूक आयोगानं केलं आणि त्याचे पुरावे सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाला दिले. मात्र कायद्याच्या खोट्या गोष्टी सांगून संध्याकाळी झालेल्या 76 लाख मतांचे फुटेज आणि वोटर लिस्ट द्यायला त्यांनी विरोध केला. त्यामुळेच ते संशयाच्या भोवऱ्यात सापडले असून याची एक उच्चस्तरीय चौकशी राष्ट्रपती यांनी लावली आणि आज जे सरकार आहे या सरकारला निरस्त्र करावे अशी भूमिका नाना पटोले यांनी राष्ट्रपती यांना लिहिलेल्या पत्रात मांडली आहे.
निवडणूक आयोग याचं उत्तर देत नाही. निवडणूक आयोगाला काही बोललं तर बीजेपीला काय त्रास होतो हा एक प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून महामहिम राष्ट्रपती महोदयांना मी आज पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये मी एक भूमिका मांडली की महाराष्ट्रातलं जे आज सरकार आहे हे जनतेच्या मनातलं नाही, मतातलं नाही. निवडणूक आयोगाच्या हेराफेरीमुळेच महाराष्ट्राच्या जनतेच्या मताचं मॅनिप्युलेशन करून त्यांच्या मतावर डल्ला मारण्याचं पाप निवडणूक आयोगाने केलं आणि त्याचे काही पुरावे सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाला दिले. पण निवडणूक आयोगाने कायद्याचे खोट्या गोष्टी सांगून त्या 76 लाख मताचं संध्याकाळी झालेल्या मताचाही फुटेज द्यायला विरोध केलेला आहे, वोटर लिस्ट द्यायला त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच्यामुळेच ते संशयाच्या भोवऱ्यात आलेले आहेत. आणि म्हणून याची एक उच्चस्तरीय चौकशी महामहिम राष्ट्रपतींनी लावावी आणि आज जे सरकार आहे या सरकारला निरस्त करावं अशी भूमिका आम्ही माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे केलेली आहे आणि आमचं पूर्ण अपेक्षा आहे की महामहिम राष्ट्रपती याच्यामध्ये लक्ष घालतील.
डोंबिवलीमध्ये गुरुवारी शिवसेना ठाकरे गटाची बैठक आयोजित करण्यात आली असून यानिमित्त शिवसेना ठाकरे गटाने जागोजागी झेंडे लावले. तसेच डोंबिवलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती झेंडे लावण्यात आले होते. याची तक्रार शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी महापालिकेकडे केली. या तक्रारीनंतर कारवाई करत महापालिकेने चौकात लावलेले झेंडे काढले. एकीकडे शहर स्वच्छ नाही म्हणून पाहणी करायची आणि दुसरीकडे झेंडे लावून शहर विद्रूप करायचे. जिथे झेंडे लावायचे तिथे लावा असा टोला राजेंद्र कदम यांनी शिवसेना ठाकरे गटाला लगावला.
एका ठिकाणी प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर सांगायचं शहर अस्वच्छ आहे, शहर घाण आहे, त्याच्यावर लावलेला कर कमी करा, आणि दुसरीकडे शहर अस्वच्छ करत फिरायचं, ही उबाठाची म्हणजे नेहमीची पद्धत आहे. उबाठाने आज जाणीवपूर्वक जिथे महाराष्ट्राचं आराध्य दैवत नव्याने वसलेलं आहे डोंबिवलीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्वीचा घरडा सर्कल, या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला चारी बाजूनी स्वतःचे झेंडे रोवले होते. झेंडे जिकडे रोवायचे तिकडे रोवा ना, छत्रपती शिवाजी महाराज चौकावर का रोवतात? शहराचं विद्रुपीकरण करू नका ही त्यांना विनंती होती आणि त्याची तक्रार आम्ही महापालिकेकडे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिकडे पुतळा स्थापन झाला तेव्हा महानगरपालिकेने तो परिसर सुंदर आणि स्वच्छ केलेला आहे. आज तो परिसर एक डोंबिवलीची शान बनलेला आहे आणि अशा परिसराला आपले झेंडे गाडून तिकडे काय होणार नाही, साध्य होणार नाही. शहर अस्वच्छ होत आहे, एकीकडे जायचं शहर अस्वच्छ आहे, कुठेतरी काहीतरी पाहणी करत दाखवायची, म्हणजे पूर्वी काय केलं नाही आताही काय करणार नाही, ह्याच्या पुढे काय करणार आहे ते दिवे किती लावतात ते दिसून येतं, ते त्यांनी तो प्रयत्न करू नये. धन्यवाद.
ठाकरे बंधू एकत्र येतील या गारुड्यांच्या चर्चा आहेत, असा खोचक टोला भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केणेकर यांनी एकत्र येण्याच्या चर्चांवरून लगावला आहे. राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याची चूक कधीच करणार नाहीत, असं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे.
ह्या गारोडींच्या चर्चा आहे, याच्यात काही तथ्य नाही, गारोडी लोकांच्या चर्चा आहे.
दिव्यांग, विधवा, शेतमजूर आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अशा विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे गेल्या 5 ते 6 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. बच्चू कडू यांची 4 मंत्र्यांसोबत ऑनलाईन व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा झाली असून 2 दिवसात परिपत्रक काढण्यात येईल असे आश्वासन देण्यात आल्याचे उपोषणकर्ते बच्चू कडू यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर निर्णय घेतील. तसेच सुप्रिया सुळे यांनी बच्चू कडू यांची प्रकृतीची विचारणा केली असल्याचे कडू यांनी माध्यमांना सांगितले.
आणि जी महत्त्वाची मागणी तुमची कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन, त्यावर आता केव्हा तोडगा निघेल?
त्यासाठी उद्या पालकमंत्री येणार आहे 5 वाजता आणि ते मुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्यमंत्र्यांना विचारून राहिलेल्या मुद्द्यावर चर्चा करून उद्या ते 5 वाजता येणार आहे. उद्या 5 वाजता आल्यावर माहीत पडेल.